कोर्टामध्ये आज सिव्हिल मॅटरची माझी एक केस होती, तर त्या सिव्हिल मॅटरच्या केससाठी आलो होतो. त्या ठिकाणी आपली सर्व मंडळी आली आहे आणि रवी सपकाळे आमच्याकडे आला, त्याचं अभिनंदन आहे, स्वागत आहे त्याचं आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आहे.
भाऊ, अशी माहिती प- प- पडली मला की सात तारखेला तुमचा वाढदिवस आहे, भरपूर लोक तुमचे जुळणार आहे.
त्याची अजून मला काही कल्पना नाही आहे. चलो. आणि जे काही असेल ते धीरे धीरे सर्व समोर येईलच. आणि असं जे तुम्ही सांगितलं तशाप्रमाणे अजून खूप काही होणार आहे, पण थोडंफार अजून टाईम आहे.
भाऊ, काही दिग्गजांचा प्रवेश?
ते सांगेल तू, मला त्याची काही आयडिया नाही आहे. पण पहिले तर काय आहे, जे गेलेले आहेत त्यांचे तिकडे काय होणार आहे मला माहिती आहे.
प्रत्येक जण म्हणतोय भाऊ, आमचा नगराध्यक्ष जोरात असेल, झेंडा भारतीय जनता पार्टी झेंडा फडकेल.
भारतीय जनता पार्टीच्या विरुद्धच आपला झेंडा राहील ना, दुसरं काय विषय.
तो आपला उमेदवार कोण काही ठरलेला आहे का?
ते तर आता उमेदवार तर नगराध्यक्षासाठी जर म्हटलं तर माझ्या परिवारातलाच राहील सचिन.
क्या बात.
हो.
हो, आता सध्या एकंदरीत पाहिलं तर भुसावळची परिस्थिती कशी आहे की तुम्ही काय सांगाल?
भुसावळची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. फक्त टेंडर चालू आहे आणि टेंडरमधून अवाजवी पैसे मारणे चालू आहे, दुसरं काही नाही.
अजून काही सांगा तुम्ही.
सांगेल.